या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Aadhaar card शिबीर, आधार कार्ड शिबीर, आधार कार्ड शिबीर. तीन दिवसीय आधार कार्ड शिबीर महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीने तीन दिवसीय आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शून्य ते अठरा वर्षापर्यंतच्या यांचं नवीन आधार कार्ड काढणं, अपडेट करणं, नावामध्ये दुरुस्ती करणं इत्यादी कामे येथे होतील. दिनांक एकोणीस, वीस, एकवीस म्हणजेच गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे तीन दिवस शिबिर असणार आहे. वेळ असणार आहे सकाळी नऊ ते पाच पर्यंत. पत्ता आहे शिवबा संपर्क कार्यालय, बोद्दुल निवास, अशोक चौक, सोलापूर. आपलाच निरंजन बोद्दुल संस्थापक, भास्कर आडकी प्रेसिडेंट, विश्वनाथ येल्दी अध्यक्ष, वासुदेव येलदंडी कार्याध्यक्ष. तरी सर्वांना विनंती आहे की या तीन दिवसीय आधार कार्ड शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय निरंजन बोद्दुल यांनी केले आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.